आज सायंकाळी akole शहरातील महात्मा फुले चौक या ठिकाणी महायुती सरकारनं आदिवासी पेसा भरती संदर्भात चुकीचा जी आर काढल्याचा आरोप करत महाविकास आघाडी प्रणित कार्यकर्त्यांनी शासकीय जी आरची चौकात होळी करून महायुती सरकारचा तीव्र शब्दात निषेध केला. पेसा भरतीसाठी आमदार नरहरी झिरवाळ यांच्यासह काही आमदारांनी मंत्रालयाच्या तिसऱ्या मजल्यावरून पेसा भरतीसाठी उडी घेतली. मात्र त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत चर्चा झाल्यावर नेमकं काय घडलं ते आदिवासी जनतेपर्यंत पोहोचलं नाही. आदिवासी बांधवांना नोकऱ्या या मासिक मानधन तत्वावर देणार असा निर्णय महाराष्ट्र शासनानं घेतलेला आहे. त्यामुळे akole तालुक्यातील आदिवासी बांधव आक्रमक झाले. गेल्या अनेक दिवसांपासून पेसा भरतीसाठी आंदोलन सुरू आहे, मात्र सरकारनं पेसा भरतीचा विश्वासघात केलाय. उद्या रविवारी सर्व आदिवासी बांधवांच्या वतीनं ठाकरे समाजाचे नेते तुळशीराम कातोरे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे akole दौऱ्यावर असून पेसा भरती आणि आदिवासी बांधवांच्या आरक्षणाप्रश्नी त्यांना जाब विचारू असा इशारा कातोरे यांनी दिलाय. यावेळी जी आरची चौकात होळी करण्यात आली आणि सरकारच्या निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी तुळशीराम कातोरे, स्वप्नील धांडे, मीनाक्षी शेंगाळ, पोपट चौधरी यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. अकोले टाईम्ससाठी मयूर भालेराव, akole.
एकजुटीचा या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे आवाज दो! अरे आवाज दो! महायुती सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. महायुती सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. महायुती सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. आदिवासी विरोधी शासन निर्णय मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. आदिवासी विरोधी शासन निर्णय मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. पेसा भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. पेसा भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. पेसा भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. हम हमारा हक मांगते नहीं किसी से भीख मांगते. हम हमारा हक मांगते नहीं किसी से भीख मांगते. हम हमारा हक मांगते नहीं किसी से भीख मांगते. हम हमारा हक मांगते नहीं किसी से भीख मांगते. पेसाची परमनंट भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. पेसाची परमनंट भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. उत्तर द्या, उत्तर द्या, अजित पवार उत्तर द्या.
महाराष्ट्रातील तमाम आदिवासी बांधवांच्या वतीनं राज्य सरकारचा प्रथम मी जाहीर निषेध करतोय. खरं तर या सरकारनं जो काही जी आर काढलाय, अनेक दिवसापासून अनेक दिवसापासून जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनासंदर्भामध्ये जे काही कार्यकर्ते आंदोलनात बसलेले आहेत त्यांचा अत्यंत विश्वासघात या सरकारनं केला आहे. खरं तर मी पाच सहा दिवसापासून व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून अकोल्यामध्ये जे काही अजितदादा या ठिकाणी येत आहे त्यांना मी सूचित करतोय. खरं तर मी तितका मोठा कार्यकर्ता नाही, परंतु ज्या आदिवासी समाजाच्या काही मागण्या या तालुक्यामध्ये त्या मागण्यांवर केंद्रित करण्यासाठी मी व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून नेहमी पोस्ट करीत असतो. आणि म्हणून मला सांगायचंय, येणारी संधी पुन्हा येणार नाही, म्हणून सर्व आदिवासी बांधवांच्या वतीनं उद्या मी स्वतः जिथं वेळ भेटेल त्या वेळेचा फायदा घेऊन अजितदादांना भेटण्यासाठी आणि आदि आदिवासी बांधवांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना सांगण्यासाठी मी अग्रसर आणि प्रयत्न करणार आहोत. त्यावेळेस जरी मला पोलीस यंत्रणेने अडवलं, कार्यकर्त्यांनी अडवलं, तरी आदिवासी बांधवांचे सर्व काही जे काही प्रश्न आहेत, प्रलंबित आहे, ते मांडण्यासाठी मी प्रयत्नशील असणार आहे.
तालुक्याचे प्रतिनिधी पुढे पेसा भरतीसाठी पाठिंबा देत होते, ते आता तरी कुठे दिसत नाही.
खरं तर ज्यावेळेस बैठक होती त्या बैठकीतून अर्धवट बैठकीतून ते बाहेर का आले हे काही कळालेलं नाही, परंतु हेच सिद्ध होत आहे की ते कुठंतरी मॅनेज झालेले आहे. आणि म्हणून उद्याच्या कार्यक्रमामध्ये आम्ही सर्व आदिवासी बांधवांच्या वतीनं ज्या ज्या पद्धतीनं त्यांना प्रश्न विचारते असतील सर्व कार्यकर्ते अकोलेमध्ये जमणार आहे, त्यात कुठलीही शंका राहणार नाही.
तर आज आम्ही akole तालुक्यातील प्रमुख सामाजिक संघटनांचे प्रमुख प्रतिनिधी akole तालुक्यातील या महात्मा फुले चौकात जमलेला आहे. कारण तसंच आहे. कारण असं आहे की गेल्या चार सहा महिन्यांपासून पेसा भरतीच्या संदर्भात जे आदिवासी विद्यार्थ्यांचं राज्यभर आंदोलन सुरू आहे, नाशिकमध्ये सुद्धा प्रचंड मोठ्या संख्येचा मोर्चा झालेला आपण सगळ्यांनी बघितलं. पण काल काल आपण सगळ्या महत्वाच्या न्यूज चॅनेल्सवर, सगळ्या टीव्हीवर आपल्याला दिसलं की महाराष्ट्र राज्याचे विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ साहेब आणि त्यांच्यासोबत काही आमदार यांनी मंत्रालयाच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी घेतली. त्याचं कारण काय होतं तर पेसा भरतीसाठी गेले काही महिने आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांना न्याय मिळावा अशी त्यांची भूमिका होती. त्यांच्या त्या प्रामाणिक भूमिकेशी आम्ही सहमत आहोत. पण त्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या सोबत जी चर्चा झाली त्या चर्चेत नेमकं काय घडलं हे मुख्यमंत्र्यांनी जनतेसमोर येऊन मीडियाला सांगितलेलं नाही. त्याचबरोबर झिरवाळ साहेबांनी समोर येऊन सांगायला पाहिजे होतं. झिरवाळ साहेबांवर समाजातल्या अनेक वेगवेगळ्या घटकांचा त्यांच्यावर पूर्णपणे विश्वास आहे, त्यांनी समोर येऊन सांगायला पाहिजे होतं. पण किरण akole तालुक्याचे विद्यमान आमदार किरण लांबडे यांनी जे समोर येऊन सांगितलं त्याच्या त्याचा अर्थ आम्हाला समजला आणि नंतर आता आमच्या हातात एक जी आर आहे. हा जी आर निघालेला आहे पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी. आणि ह्या जी आर मध्ये काय म्हटलेलं आहे की अनुसूचित क्षेत्रातील पेसा सतरा संवर्गातील सरळ सेवा पदं जी आहेत ही मानधन तत्वावर भरता येतील. महाराष्ट्रभरामध्ये सत्तर हजार सत्तर हजार जागांच्यासाठी जी नोकर भरती जी झाली तिच्यामध्ये अडुसष्ट हजाराच्या आसपास नोकऱ्या परमनंट दिल्या गेलेल्या आहेत. पण कुणीतरी सुप्रीम कोर्टात दावा दाखल केला आणि म्हणून आदिवासी विद्यार्थ्यांच्या परमनंट नोकऱ्या या परमनंट न देता त्या मानधन तत्वावर त्यांना देण्याच्या साठीचा संदर्भातला निर्णय काल जो घेतलेला आहे हा अतिशय अन्यायकारक निर्णय असा ह्या महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. आमचा दुसरा एक मुद्दा असा आहे की स्वतः सत्ताधारी पक्षातले म्हणजे अजितदादा पवार गटातले जे विद्यमान आमदार आणि बरेचसे आमदार आहेत यांना मंत्रालयाच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी मारावी लागली. आम्हाला एक समजत नाही, एका बाजूला तुम्ही शासनाला पाठिंबा देता, सरकारला पाठिंबा देता, तुमच्या पाठिंब्यावर सरकार उभं आहे आणि दुसऱ्या बाजूला मात्र तुम्ही सरकारच्या विरोधात आंदोलन करता, तुम्ही सरकारच्या विरोधात आंदोलन करता आणि एवढं सगळं झाल्याच्या नंतर सुद्धा ज्या प्रश्नासाठी आदिवासी विद्यार्थी गेल्या तीन चार महिन्यांपासून भांडत आहेत, परमनंट भरतीसाठी पेसाची सतरा संवर्गातली भरती व्हावी यासाठी जे भांडत आहेत त्या प्रश्नाला बगल देऊन आणि ह्या सगळ्या नोकऱ्या कंत्राटी पद्धतीवर मानधन तत्वावर तुम्ही भरती करता. उद्या यातल्या जे विद्यार्थी एज बार होतील त्यांच्या बाबतीत तुम्ही काही विचार केलाय की नाही? जर तो केला असेल तर तुम्ही तसं सांगायला पाहिजे होतं. आज तुम्ही मानधन तत्वावर समजा आरोग्य सेवक, तलाठी, ग्रामसेवक यांची भरती केली, तो जर आर्थिकदृष्ट्या कमकुवत राहिला, त्याला जर त्याचे त्याचे स्वतःचं पोट भरायची जर शाश्वती नसली तर तो तुमच्या गावचा कारभार कसा चालवील, तो तुमच्या गावचा कारभार कसा सांभाळील? शिक्षक जर मानधन तत्वावर भरला आणि त्यात तो जर उपाशी असला, त्याच्या जर भविष्याची त्यालाच चिंता असली तर तो तुमच्या मुलांना काय शिक्षण देईल? कुठल्या गुणवत्ते गुणवत्तेची तुम्ही त्याच्याकडून अपेक्षा करू शकता? या सगळ्या बाबींचा त्यांनी विचार केलेला नाही. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की झिरवाळ साहेबांचं आंदोलन जे आहे त्याला आमचा पाठिंबा होता, पण त्याच्यानंतर मुख्यमंत्र्याला मुख्यमंत्र्यांच्या सोबत झालेल्या बैठकीत नेमकी अशी कुठली आतमध्ये चर्चा झाली की मुख्यमंत्र्यांनी मीडिया समोर येऊन सांगितलं नाही आणि एका तालुक्यातल्या एका आमदारांना त्यांनी हे सांगायला लावलं, याची याच्या मागचं कारण आम्हाला नेमकं समजलेलं नाही. त्यामुळे पेसा आंदोलकांची जी मागणी आहे की त्यांना हा निर्णय मान्य नाही, हा शासन निर्णय पेसा आंदोलकांना मान्य नाही, कृती समितीतल्या विद्यार्थ्यांना मान्य नाही, त्याचबरोबर akole तालुक्यातील ह्या प्रमुख सामाजिक संघटनांमधल्या प्रमुख कार्यकर्त्यांना सुद्धा मान्य नाही. या ठिकाणी आम्ही सरकारचा शासनाचा निषेध म्हणून आम्ही ह्या पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या मानधन तत्वावर आदिवासींच्या भरतीच्या संदर्भातला शासन निर्णयाची या ठिकाणी होळी करत आहोत आणि शासनाचा आम्ही निषेध करत आहोत.
उद्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार अकोल्यात येत आहेत, काय आव्हान कराल का त्यांना?
उद्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार akole तालुक्यात येत आहेत, आम्ही त्यांचं स्वागत करतो. ते akole तालुक्यात येत आहेत, akole तालुक्यातली लोकही त्यांना ऐकण्यासाठी उत्सुक आहेत. पण अजितदादांना मला काही प्रश्न या निमित्ताने विचारायचे, आदरपूर्वक विचारायचे. प्रश्न असा आहे की महाराष्ट्र राज्यातल्या ज्या वेगवेगळ्या योजनांच्यासाठी आदिवासी विभागाचा निधी वळवल्या गेल्याची जी चर्चा आहे त्याच्या बाबतीतलं नेमकं सत्य काय? तुम्ही स्वतः अर्थमंत्री आहात, अजितदादा आम्हाला सत्य सांगा, खरंच आदिवासींच्या बजेटचा निधी इतरत्र वळवला गेलाय का? त्याचबरोबर आपल्या सत्ताधारी पक्षात आपल्या सोबत असलेले विद्यमान आमदार आणि विधानसभेचे विद्यमान उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ साहेबांसारख्या अत्यंत महत्वाच्या पदावर बसलेल्या माणसाला मंत्रालयाच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी का मारावी लागली, याचंही उत्तर आम्हाला आपण य- उद्या या सभेच्या निमित्ताने दिलं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. आणि पेसा भरतीच्या बाबतीत आपलं काय म्हणणं आहे हे आम्हाला आपण सांगावं. आपण akole तालुक्यात येत आहेत, आम्ही सगळ्या आदिवासी समुदाय समुदायाच्या वतीने तुमचं स्वागत करत आहोत, पण आमच्या प्रश्नांची उत्तर आपण जरूर द्याल अशी अपेक्षा सुद्धा व्यक्त करत आहोत.
आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre मध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये नव्याण्णव पासून पुढे, परकर रुपये पंचावन्न पासून पुढे, ब्लँकेट रुपये एकोणनव्वद पासून पुढे, डॉलर लेगिन दोनशे साठ रुपये फक्त, रेमंड सुटिंग पन्नास टक्के सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर वीस टक्के सूट, जॉकी इनरवेअर पंधरा टक्के सूट. तसंच इतरही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर एक, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर दोन, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस.